नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्याही हातात पैसा येऊनही टिकत नाही, मग वास्तुशास्त्रानुसार करा हे सोपे उपाय. चला तर मग पाहूया, आपल्या हातात पैसा येण्यासाठी हे उपाय नक्की करा. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या सुखसोयी पूर्ण करण्यासाठी पैसा गरजेचा असतो, पण अनेकदा तो हातात येऊनही टिकत नाही. अशा वेळी वास्तुदोष त्याला कारणीभूत असतो कारणीभूत असतो. कोणत्याही व्यक्तीला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवाऱ्याची गरज असते. त्याचप्रमाणे आता पैशाची गरज असणे असते, कारण पैशाशिवाय या गोष्टी खरेदी करणे शक्य नाही. त्यामुळे लोक हल्ली शांत व आनंदी जीवन जगण्यासाठी दिवस रात्र कठोर परिश्रम करतात आणि पैसा कमावतात. परंतु अनेक वेळा खूप प्रयत्न करूनही कमावलेला पैसा हातात टिकत नाही. अशा वेळी आर्थिक अडचणींमुळे माणसाला आयुष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. पैशाशी संबंधित समस्यांवर मात करण्यासाठी वास्तुशास्त्रात काही उपाय सुचवण्यात आले आहेत. हे नेमके काय उपाय आहेत ते आता आपण बघूया. एक, लॉकर या दिशेने ठेवा. वास्तुशास्त्रानुसार जर पैसे तुमच्या हातात टिकत नसेल तर सर्वप्रथम तुमच्या घराच्या पश्चिम नैऋत्य प पश्चिम दिशेने लॉकर किंवा पिगी बँक ठेवा आणि त्यात दररोज काही पैसे ठेवा. असे म्हटले जाते की असे केल्याने पैसे घरात टिकू शकतो. दोन, अंथरुणावर जेवण करू नका. वास्तुशास्त्रानुसार अंथरूण किंवा पलंगावर बसून जेवण केल्याने घरात गरिबी येते. म्हणून घरात समृद्धी आणण्यासाठी पलंगावर जेवण करणे थांबवावे आणि बेडरूममध्ये घाणेरडी भांडी ठेवू नयेत. तीन, पैशाला थुंकी लावू नका. वास्तुशास्त्रानुसार घरात आर्थिक समृद्धीसाठी नोटा मोजताना त्यावर थुंकी लावू नये. जेव्हा तुम्ही कोणाकडून पैसे घेता तेव्हा ते फक्त उजव्या हातानेच घ्यावेत. चार, नोटा अशा धरू नका. वास्तुशास्त्रानुसार पैशाचा अपमान कधीही करू नये. वास्तुशास्त्रानुसार नोटा बोटांच्या कात्रींसारख्या स्थितीमध्ये धरू नयेत. असे केल्याने आर्थिक समस्या उद्भवू शकतात असे म्हटले जाते. पाच, झाडू लपून ठेवा. वास्तुशास्त्रानुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील झाडू नेहमी लपून ठेवावा. लक्षात ठेवा की झाडू कधीही पैसे ठेवलेल्या ठिकाणी किंवा पूजास्थळी ठेवू नये. सहा, मिठाशी संबंधित उपाय. वास्तुशास्त्रानुसार आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला असलेल्या भांड्यात मीठ ठेवणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात धनसंपत्ती टिकून राहते असे मानले जाते. अशा प्रकारे तुमच्याही हातात पैसा येऊनही टिकत नाही, मग हे वास्तुशास्त्राचे उपाय नक्की करा. तुमच्या घरात धनसंपत्ती टिकून राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.
आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.